नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोड, साई रोडला खूप सुंदर लोकेशनमध्ये बाजूला मोठा लेआउट पडत आहे आणि फायनल अठ्ठावीसशे रुपये स्क्वेअर फुटाने आपल्याकडे दोन हजार स्क्वेअर फूटचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कुणाला प्लॉट पाहायचा असेल त्यांना त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला प्लॉट पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, ज्यांना कुणाला गुंतवणूक करायची असेल किंवा राहायचं असेल तर दोन्ही चॉईस आहे. त्याच्यामुळे विदिन एक वर्षभरामध्ये सातशे ते आठशे रुपये स्क्वेअर फुटाने त्या ठिकाणी तुम्हाला रिटर्न मिळू शकतं. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हा साई रोडपासून येणारा मोठा लेआउट आहे. या ठिकाणी पंच्याहत्तर लाख रुपयाला साडेतेराशे स्क्वेअर फुटामध्ये रो बंगलो आपल्याकडे विक्रीसाठी आहेत. खूप मोठी संधी आहे, कारण लातूर शहरापासून नवीन रेणापूर नाक्यापासून फक्त दीड किलोमीटर अंतरावरती हे आपल्याकडे आलेला प्लॉट आहे. खूप मोठी संधी आहे, कारण चाळीस फुटाचा या ठिकाणी एंट्रीला रोड आहे. बाजूला या प्लॉटच्या समोर तीस फुटाचा रस्ता आहे आणि त्याच समोरच्या बाजूला जवळपास मोठ्या किमतीमध्ये आणि चांगली सोसायटी बनत आहे. बाजूला मोठा लेआउट त्या ठिकाणी डेव्हलप होत चाललेला आहे. विदिन मेडिकल कॉलेज इथून देखून देखील तिथून एक एक किलोमीटर डिस्टन्सवरती आहे. मित्रांनो, गुंतवणूक करण्यासाठी, राहण्यासाठी खूप चांगला पर्याय आहे. रेट अतिशय योग्य आहे. फक्त अठ्ठावीसशे रुपये स्क्वेअर फुटाने तुम्हाला हा प्लॉट मिळू शकतो. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला हे प्रॉपर्टी खरेदी करता येऊ शकते. धन्यवाद.